नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या चित्ते पिंपळगाव येथे हॉटेल गोविंद प्युअर व्हेज या अत्याधुनिक आणि आलिशान हॉटेलचे भव्य शुभारंभ सोहळा आज उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपान पाटील भुमरे तर आमदार विलास बापू भुमरे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी संत उपस्थिती म्हणून हभप पुरुषोत्तम महाराज पाटील व हभप दादासाहेब महाराज पाटील यांनी कार्यक्रमाला पवित्रता लाभवली आणि आपल्या आशीर्वचनांनी सर्वांना प्रेरित केले. या भव्य दिव्य शुभारंभ सोहळ्याला शहरातील तथा अनेक जिल्ह्यातील मान्यवर, व्यावसायिक, समाजसेवक व नागरिक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॉटेल गोविंद प्युअर व्हेज हे आधुनिक सुविधा, आकर्षकता, निसर्गरम्य वातावरण आणि स्वादिष्ट भोजनाची नवी ओळख ठरणार आहे. आयोजन प्रल्हाद पाटील सूर्यवंशी, अर्जुन पाटील सूर्यवंशी यांनी केले होते.
हॉटेलही झाली, पण मला या सर्व संपत्तीपेक्षा मी आल्यापासून निरीक्षण करतोय, तुमच्या वडिलाच्याही गळ्यात पाहिलं, तुमच्या भावाच्याही गळ्यात पाहिलं आणि तुमच्याही गळ्यात पाहिलं. जगातली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे तुमच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे महाराज, बरोबर आहे का नाही? आणि मला तरी सर्व मंडळीला विनंती करायची, आपल्या मंडळीने व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. 10-15 दिवसापूर्वी मी भुमरे साहेब सांगली जिल्ह्यात एका ठिकाणी कीर्तनाला गेलो होतो.
तिथे एक सुभाष सातपुते म्हणून एक मुलगा आहे, खूप मोठी त्याची कंपनी वगैरे आहे, पण तिथं त्यानं AI पद्धतीनं ऊस लावलेला होता. तो ऊस पाहण्यासाठी ज्यावेळेस मी गेलो तर एका एकराला 100 टन ऊस होईल अशी त्याची योजना आहे. आता AI पद्धत फक्त तुम्हाला मोबाईल मध्येच माहिती आहे. बयाचे फोटो तयार करायचे, बयाचे फोटो माणसाजवळ तयार करायचे, मोदी साहेबांचे फोटो आपल्याजवळ तयार करायचे. आपण त्या AI पद्धतीनं फक्त फोटो तयार करतोय, पण या पद्धतीनं एका एकराला 100 टन ऊस. आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण याचा निश्चित लाभ घ्यावा, कारण की भविष्यात तर मला खूप दुःख झालं. शेतकऱ्यांना जर इथून पुढे जगायचं असेल, शेतकऱ्यांना जर इथून पुढे जिवंत राहायचं असेल तर शेतीसोबत तुम्ही छोटा मोठा तरी व्यवसाय सुरू करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या प्रल्हाद भाऊंना हे सर्व महाराज लोक पाहिल्यानंतर हॉटेल आहे का प्रसादालय आहे हा प्रश्न पडलाय मला, बरोबर आहे का नाही? हा संत निवासच आहे. त्यांनी मला आल्यानंतर सांगितलं, म्हणे महाराज इकडून कधी जरी गेले तरी तुमच्यासाठी एक रूम राखीव आहे. मला वाटतं आम्ही लोकांनी पैसा नाही कमवला, पण प्रल्हाद भाऊ, अर्जुन भाऊ सारखे श्रीमंत लोक आमची एवढं प्रेम करतात, ही आमच्या जीवनातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. रामकृष्ण.
आज गोविंद त्यांना सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज, हरिभक्त परायण दादासाहेब महाराज, हरिभक्त शिंदे, सूर्यवंशी, प्रल्हाद काका, अर्जुन दादा, त्यांचे सर्व सूर्यवंशी परिवारातील सर्व त्यांचे सर्व कुटुंबीय आज आपल्या या परिसरामध्ये म्हणजे अनेक व्यवसाय सुरू केले. त्यांच्या बाबतीत सगळ्यांनीच मार्गदर्शन केलं. प्रगतशील शेतकरी, उद्योग जगामध्ये पेपर मिल, पेट्रोल पंप आणि हॉटेल असे अनेक उद्योग त्यांनी इथे सुरू केले. आणि मला वाटतं एकामागे एक असे अनेक व्यवसाय त्यांनी सुरू केले. या व्यवसायामध्ये महाराज त्यांना अनुभव खूप आहे आणि त्यांना या व्यवसायामध्ये मी नाथचरणी एवढीच प्रार्थना करेन की असे त्यांची या व्यवसायामध्ये भरभराटी हो आणि असे अनेक उद्योग या सूर्यवंशी फॅमिलीचे हो, अशी मी नाथचरणी प्रार्थना करतो. आणि प्युअर व्हेज आता हे आपल्या परिसरात मला वाटतं एक चांगल्या पद्धतीनं होणार आहे. हॉटेलचा व्यवसाय म्हणल्यानंतर क्वालिटी, क्वांटिटी, साफसफाई ही भरभराटीला आल्याशिवाय राहणार नाही. आणि काका आज काकानी मी बघतो जवळजवळ सगळेच हॉटेल व्यवसाय इथं बोलिलेले, राजपूत असं, राठोड असतील, नाईक, म्हणजे सगळे नामांकित. नाही हॉटेल का नाही हॉटेलला मी अनेक वेळा मी हॉटेल व्यवसायात बघितलं की सगळे हॉटेल व्यावसायिक इथं बोलवलेले का आणि यांच्या माध्यमातून आपल्याला सहकार्यसुद्धा यांच्या माध्यमातून निश्चित खूप काही उद्योग आपल्या या परिसरात येऊ राहिले. जवळजवळ मिलचे बोलवले म्हणजे पेट्रोल पंपवाले इथं आले, तुमचे हॉटेलवाले इथं आलेले, तुमचे आणि प्रगतशील शेतकरी आले झाले, पण महाराज सगळे संत आले. कारण मी नाही पाहिले इतके. आणि महाराज त्यांनी सांगितलं महाराज मंडळीसाठी एक रूम आहे आपली, कोणी कोण आले तरी इथं थांबू शकता, व्हेज हॉटेल आहे, प्युअर व्हेज. पण मला सांगायचं की असं मन मोठं असणारी सूर्यवंशी फॅमिली, कारण काम करीत असताना, व्यवसाय करीत असताना सगळ्याची काळजी घेणारं हे कुटुंब आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
म्हणून या कुटुंबाला खरोखर माझ्या वतीनं, सगळ्याच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. यांची व्यवसायामध्ये अशी भरभराटी हो हीच नात्यांनी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द.